नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. दोन जिवलग मित्रांमध्ये तिसरी आली अन एकाचा जीव घेऊन गेली. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याला असलेल्या करवीर तालुक्यातील केर्ले हे सदनशील गाव आहे. या गावातील शाळेत दोन जिवलग मित्र शिक्षण घेत होते. लहानपणापासूनच त्यांच्यात जिवलग मैत्री होती. एकमेकांच्या घरात हक्काने उठ-बस करायचे. दोघेही एकमेकांच्या ताटात जेवायचे. सोबतच फिरताना आढळून येत होते. त्यामुळे त्यांच्याशी पंगा घेण्याची ताकद कोणाची नव्हती. इतकी त्यांची दृढ मैत्री होती. मात्र या मैत्रीला दृष्ट लागली. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या मैत्रीत एका मुलीचा प्रवेश झाला. तिघेही अल्पवयीन. मात्र ती मुलीचे मित्रांसोबत प्रेमसंबंध असल्याचं माहीत असून देखील कुंभार तिच्याशी फोनवर बोलायचा, गप्पागोष्टी करायचा, वारंवार भेटायचा. या गोष्टीचा त्याच्या मित्राला राग येत होता. त्यातून त्या दोघांच्यात वितृष्णा निर्माण झाली. मैत्रीत दरार पडली. एकमेकांशिवाय न राहणारे मित्र एकमेकांकडे पाहून पाठ फिरवू लागले. कुंभार त्या मुलीशी बोलू नये म्हणून त्याच्या मित्रानं त्याला वारंवार सांगून देखील कुंभार त्या मुलीशी फोनवर बोलत होता. अखेर हा सांगून देखील ऐकणार नाही, त्याचा बंदोबस्त करण्याचा निर्णय घेऊन मित्रानं त्याला मंगळवारी सायंकाळी केर्ले इथल्या खणीजवळ भेटायला बोलावलं असता तिथं दोघांच्यात पुन्हा वाद झाला. बोलता बोलता मित्रानं कुंभार याला शंभर फूट खोल खणीत ढकलून दिलं. त्यानंतर काहीच घडले नाही अशा आविर्भावात निघून गेला. बुधवारी पहाटे खणीत मृतदेह आढळला. करवीर पोलिसांनी पंचनामा उरकला. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी या प्रकरणी संशय आल्याने आसपासच्या परिसरात चौकशी सुरू केली. खबऱ्यांसोबत चर्चा केली. तसेच सीसीटीव्ही फुटेज पाहून या प्रकरणी संशयित अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर प्रेमाच्या त्रिकोणातून आपण त्याला खणीत ढकलून मारल्याची त्याने कबुली दिली आहे.
करवीर पोलीस ठाणे हद्दीतील केर्ले या गावी तीन तारखेला रात्रीच्या वेळेला एका मुलगा खणीत पडलेला आहे, महेंद्र कुंभार नावाचा, अशी माहिती मिळाली. त्या मुलाला सी पी आरला ॲडमिट केला असता सी पी आर ठिकाणी डॉक्टरांनी त्याला चेक केलं, ब्रॉड डेड डिक्लेअर केलं. त्या अनुषंगानं अपघाती मृत्यू दाखल करण्यात आला.
त्या सदर तपासामध्ये करवीर पोलीस ठाण्यातील ए एस I Jadhav त्या अपघाती मृत्यूचा तपास करत होते. त्यामध्ये आमचे पी एस I Galve असतील, पी एस I Kalkote असतील किंवा डीबीची टीम असेल, सपाटे साहेब होते, पी एस I सपाटे वगैरे, आम्ही सगळ्यांनी सदर प्रकरण हे घातपाचं घातपाताचं प्रकरण असावं असा संशय आल्यामुळं आम्ही त्याचा छडा लावायचं ठरवलं. लगेच चोवीस तासात आम्हाला सर्व माहिती, गोपनीय माहिती उपलब्ध करून घेतली. गोपनीय अंमलदारांची, गोपनीय आमचे बातमीदार आहेत त्यांच्याशी चर्चा करून माहिती देऊन सर्व सीसीटीव्ही कॅमेरे इकड तिकडची माहिती एकत्रित केली असता सदरच्या प्रकरणामध्ये घातपात निश्चित झाला आणि हा घातपात केरले ह्या गावातीलच सदरचा मयत याचा एक मित्र त्यानं केल्याचं आढळून आलं. यामध्ये एका मुलीच्या प्रेम प्रकरणाचा विषय असल्याचं जाणवलं. त्या प्रेम प्रकरणातून हे प्रकार घडलेला आहे. त्यामुळं त्याच्यावर चौकशी कामी त्याच्याकडे चौकशी केली असता डिटेल्स माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर आम्ही खात्रीशीररित्या माहिती मिळवून चौकशी अंती गुन्हा दाखल केलेला आहे मर्डरचा आणि त्या जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं सदर गुन्ह्यामध्ये पुढील तपास आम्ही करत आहोत. परंतु ही मयत असेल किंवा आरोपी असेल, दोन्हीही मायनर आहेत. त्या अनुषंगानं आम्ही पुढचा तपास आणि पुढची कारवाई करून गुन्ह्यामध्ये अजून गुन्ह्याचे काय इतर काय किनारे आहेत का, कंगोरे आहेत का, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. या घटनेच्या अनुषंगानं पालकांना माझी एक विनंती आहे की पालकांनी आपल्या टीनेजमधील मुलांच्या हालचालीवर लक्ष ठेवावं. कोणत्या घटना घडत आहेत, काय होत आहेत. एकेकाळचे जुने असणारे मित्रच एकमेकाचे दुश्मन ठरत आहेत आणि अशा गोष्टी घडत असताना पालकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. धन्यवाद.